हॅलो, मी रेणुका. आज मी अगदी सोप्या पद्धतीत तुम्हाला बनवून दाखवणार आहे शेंगदाण्याचे लाडू. खूपच सोपी पद्धत आहे. आपल्याकडे घरी शेंगदाण्याचा कूट तर सर्वांकडे असतोच. शेंगदाण्याचा कूट आणि इझी पद्धत म्हणजे मेन गुळाची पावडर. यामुळे खूप सुंदर आणि खूप पटकन लाडू तयार होतात. शेंगदाण्याच्या कुटामध्ये गुळाची पावडर मिक्स करायची. गोड तुमच्या अनुसार, जसं तुम्हाला गोड हवं आहे तसं गोड तुम्ही घेऊ शकता. ते आणि मग ते गूळ पावडर आणि शेंगदाणे मिक्स करून एकदा मिक्सरमधून काढून घ्यायचे. मिक्सरमधून काढून घेतल्यावर काय होतं की पटकन वळले नाही जात लाडू. मग ते पटकन वळण्यासाठी एक सोपी ट्रिक म्हणजे थोडंसं तुपाचं मोहन घ्यायचं, एकदम नॉर्मल कोमट करायचं त्याला आणि मग ते त्या मिश्रणावरती टाकायचं. त्याने काय होतं, जो गूळ असतो तो थोडासा विरघळतो आणि मिश्रण एकदम मऊ सुटसुटीत, एकदम लाडू सोपे बांधतात, अजिबात जड जात नाही बांधायला. नाहीतर लाडू न वळायला खूप वेळ लागतो. आत्ता मी पाहिलंच मी किती फास्टमध्ये पटपट ते लाडू वळून झाले आणि किती सुंदर सुरेख मस्त एकदम उपवासासाठी शेंगदाण्याचे लाडू तयार. तुम्ही त्यात तुमच्या आवडीनुसार इलायची टाकू शकता, अजून काजू बदाम वगैरे जसं तुम्हाला आवडेल तसं ते तुम्ही काहीही टाकू शकता. मी उपवासाकरता केलेत म्हणून फक्त गूळ, शेंगदाणे आणि तुपाचा वापर केलेला आहे. Thank you.